गर्भवती स्त्रियांचा आहार. एक ते नऊ महिन्यामध्ये गर्भवती स्त्रियांनी काय खावे आणि काय खाऊ नये, प्रस्तुती म्हणजे गर्भवती काळामध्ये महिलांनी घ्यायची काळजी याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर गर्भवती महिलांनी जितका पौष्टिक आहार कर-, करता येईल तेवढा आपण आहार करायचा आहे आणि त्यामध्ये रोज तुम्ही पाच ते दहा भिजलेले बदाम, काळ्या मनुका, खजूर, अंजीर, लोहवाढीसाठी अंजीर फार महत्त्वाचा आहे आणि स्त्रियांनी, गर्भवती महिलांनी अंजीर नेहमी खावे. त्यामध्ये जीवनसत्व मिळण्यासाठी हिरव्या पालेभाज्या, गाजर, कोबी, गहू, ज्वारीसारखी धान्य, आंबट गोड फळे, टमाटा, लिंबू आवर्जून खावे. प्रथिने मिळण्यासाठी डाळी, मोड आलेले पदार्थ, कडधान्य, वाटाणा, ओले वाटाण्याच्या शेंगा, भुईमूग, सोयाबीन याचा आहार समावेश आहे. अशा प्रकारे तुम्ही गर्भधारणेच्या काळामध्ये ही फळं तुम्ही हे केलेली जी गोष्ट आहे ही कॉमन तुम्ही घेत राहा. मात्र एक ते नऊ महिना तुम्हाला काय खायचं आहे आणि काय खाऊ नये याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर प्रथम पहिल्या महिन्यामध्ये आहार जो आहे गर्भवती स्त्रीचा, तो पहिला महिना आपण थंड दूध आणि पौष्टिक अन्न घ्यायचं आहे, ज्यामध्ये फळे, भाज्या, डाळी इत्यादी आपण घ्यायचं आहे. आणि शक्य होईल तेवढं थोडासा व्यायामसुद्धा आपण ह्या पहिल्या महिन्यामध्ये करायचा आहे. आणि तुम्ही आहारामध्ये जितकं पौष्टिक तुम्हाला काय खाता येईल तेवढं आपण पहिल्या महिन्यामध्ये खायचं आहे. दुसऱ्या महिन्यामध्ये गरोदर गरोदर स्त्रीला तिला शतावरी हे जे आयुर्वेदिक औषध आहे ते औषध दुधाबरोबर घे दुधाबरोबर खा प्यायला द्यायचं आहे. आणि शतावरी पिल्याने आपले जे बाळ आहे ते सदृढ आणि आपली म्हणजे गरोदर स्त्री आहे तिला सुद्धा शरीराला ते फार पोषक असतं, म्हणून तुम्ही शतावरी ही दुधामधून द्यायची आहे. त्याचबरोबर हंगामी फळे जी आहेत, म्हणजे ज्या महिन्यामध्ये आपल्याला दुसरा महिना आलेला आहे त्या महिन्यामध्ये जी हंगामी फळे आहेत ती फळे आपण खायची आहेत, भाज्या खायच्या आहेत, दूध, दही, रोटी आपण खाऊ शकता, चपाती खाऊ शकता, भाकरी आपण खाऊ शकता. शतावरी ही प्रजनन क्षमता वाढवण्यासोबतच जीवनसत्वाची कमतरता पूर्ण करते. याशिवाय बाला म्हणजे सिडा कॉर्डिफोलिया देखील घेता येते. शरीरातील शक्ती, ऊर्जा, हाडे आणि सांधे यांची ताकद वाढवणारे हे औषध आहे. तर हे औषध सुद्धा आपण घेताना आपल्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. कोणतंही औषध घेताना ह्या तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच घ्या. शतावरी ही दुधाबरोबर घ्यायची, त्याचा सुद्धा तुम्ही डॉक्टरांना विचारल्यास बरे होईल. तर तिसरा महिना, या महिन्यात महिलांनी दूध, दुग्धजन्य पदार्थ आवश्यक घ्यावेत. यामध्ये दही, पनीर, ताक, तूप याचा समावेश आहे. याशिवाय या महिन्यापासून मध घेणे सुद्धा सुरू करायचं आहे. मात्र मध ज्यांना शुगरचा त्रास आहे अशा लोकांनी मध घेऊ नये आणि गोड पदार्थ जास्त खाऊ नये. तर रोज थंड दुधामध्ये थोडासा मध घ्या आणि हे आई आणि बाळ दोघांच्यासाठी फायदेशीर आहे. पौष्टिक आहार तुम्ही घेत राहा. चौथा महिना, चौथ्या महिन्यामध्ये दूध घेण्यासोबतच लोणी आपण खाणे खूप फायदेशीर आहे. ताक पिणे, ताक लोणीसहित असेल, आपल्या घरी केलेलं ताक असेल तर उत्तम, तर ते सुद्धा आपण घ्यायचं आहे. ताक आणि दूध ह्यामध्ये आपण वेळ जी आहे ती आपण बघायची आहे, त्याच्यामध्ये अंतर असावं. ताक आणि दूध किंवा ताक आणि ताक <clears throat> ताक आणि दूध आणि दूध आणि दही ह्या हे दो-, दोन्ही हे विरुद्ध आहार असल्यामुळं तुम्ही दुधाच्या नंतर ताक दही घेताना आपण किती वेळाने घ्यायचा हे, हे सुद्धा पाहणे फार महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. तर हंगामी फळे सुद्धा ताक प्यायचंच आहे, ते फायदेशीर आहे. त्याचबरोबर हंगामी फळे, सॅलेड्स, सॅलेड्स म्हणजे तुम्ही गाजर, टमाटो, काकडी, बीट, बीट सुद्धा ज्याला शुगर आहे त्यांनी बीट घ्यायचं नाही. तरी अशा प्रकारे तुम्ही आहार घ्यायचा आहे. तर पाचवा महिना, गरोदरपणाच्या पाचव्या महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात दूध आणि तूप आपण घ्यायचं आहे. तर तूप आपण भात घ्यायचा आणि त्या भातावर तूप, तूप घेऊन खायचं आहे. आणि सातव्या महिन्यापासून दूध, तूप, गोड पदार्थ, गोड फळे, धान्य इत्यादीचे सेवन करायचं आहे. तर ह्यासाठी तुम्ही शेंगदाण्याचे लाडू म्हणजे शेंगदाण्याच्या कुटापासून बनवलेले लाडू, ते सुद्धा गुळाचे, आणि आपण डिंक लाडू जरी केले ते सुद्धा फार पौष्टिक असतात. तर ते सुद्धा आत्तापासूनच घ्यायला, घ्यायला सुरुवात केली तर चालते. अशा प्रकारे आपण हे सातव्या महिन्यामध्ये आपण हे पदार्थ खायचे आहेत. आठवा महिना, या महिन्यामध्ये गर्भाचे वजन वाढू लागते. या महिन्यात दुधाची लापशी तूप मिसळून घ्यावी. लापशी गहू किंवा बार्ली बार्लीची असू शकते. तर अशा प्रकारे तुम्ही जितकी पौष्टिक आणि चांगली फळे तुम्ही खाऊ शकता. नववा महिना, या महिन्यामध्ये शिजवलेला भात तुपासोबत खाऊ शकता. जर कोणी मांसाहारी असेल तर तुम्ही सूप, मांसाचे सूप देखील त्यामध्ये थोडे तूप टाकून पिऊ शकता. अशा प्रकारे आपण हे गर्भधारणा झाल्यानंतर आपण हे नऊ महिने ही ही जी आपली आहार आहे ते आहार घ्यायचे आहेत. आणि या प्रसूतीनंतर तुम्ही जे पदार्थ खायचे आहेत ते मी प्रसूतीनंतरच्या काळात काय खावे आणि काय खाऊ नये हे मी तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. तर गर्भधारणा असताना आपण काय खाऊ नये त्यामध्ये केळ, पपई, केळ आणि पपई ह्या वस्तू आपण शक्यतो गर्भधारणेच्या काळात खाऊ नयेत. त्याचबरोबर ज्या उष्ण पदार्थ आहेत ते उष्ण पदार्थ, आपली सुद्धा थोडीशी हीट वाढलेली असते, त्यामुळे ज्या उष्ण पदार्थ आहेत ते उष्ण पदार्थ सुद्धा आपण खायचे नाहीत. जितका पौष्टिक आहार खा खा खाता येईल तेवढा खायचा आहे. बाहेरचे जे पिझ्झा, बर्गर ह्या गोष्टी आहेत किंवा चायनीज गोष्टी आहेत ह्या सुद्धा आपण खायच्या नाहीत. तर अशा प्रकारे जितकं पौष्टिक अन्न तुम्हाला ह्या गरोदरपणामध्ये खाता येईल तेवढं आपण खायचं आहे आणि आपल्या बाळाला सदृढ होण्यासाठी मदत करायची आहे. आणि अशा प्रकारे हा गर्भधारणेमध्ये जितकं चांगलं होईल ते खाऊन आपण आपल्या बाळाचं संगोपन व्यवस्थित करावे आणि आपलंही जे बाळंतपण आहे ते व्यवस्थित व्हावे याविषयी आपण काळजी घ्यावी. आणि घरातल्या मंडळींचा आपण जो सल्ला आहे, म्हणजे आपले वयस्कर लोक आहेत, घरातील वृद्ध स्त्री आहेत, त्यांचा जो सल्ला आहे तो अवश्य घ्यावा आणि मगच कोणतंही खाद्यपदार्थ खाताना त्याचा विचार करून ते खावे, हीच सगळ्यांना विनंती. धन्यवाद. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढचा व्हिडिओ पाहूया, तो गर्भधारणेच्या म्हणजे प्रसूतीनंतर आपण काय खायचं आहे आणि काय खायचं नाही याविषयीचा व्हिडिओ पुढील व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही अवश्य पहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.